काही काही क्लायंट आहेत ना, त्यांना कितीही चांगली मी सर्व्हिस दिली ना तरीसुद्धा विनाकारण भांडत असतात आणि नुसतं पोलिसाची धमकी देत असतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आज खूपच माझा मूड ऑफ झालेला आहे. क्लायंटने खूप म्हणजे खूप त्रास दिलेला आहे विनाकारण, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट करा. नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर आज झालेला आहे मूड ऑफ, कारण एका क्लायंटने एवढं डोकं खाल्लं आहे ना माझं, खूप म्हणजे खूप डोकं खाल्लं आहे. तर मी एका ठिकाणी मावशी लावली होती 2 ते 7, 5 तासाचं ड्युटी होती, तर 2 ते 7 ड्युटी होती त्यांची. तर काही प्रॉब्लेम होता त्या मावशीला, त्याच्यामुळं त्या तिथे कामाला गेल्या नाही. म्हणजे फोन करून सांगितलं त्यांनी सकाळी 7 वाजता त्यांना की मला आज जमणार नाही, मी उद्या कामाला येते. तर मॅडमनी मला फोन केला सकाळी 7 वाजताच, 7 वाजता कॉल केला मला आणि म्हणले तुमची मावशी असे असे बोलले, तर मला दुसरी बाई पाठवा. तर मी म्हणलं ठीक आहे, मी मावशीशी बोलून घेते आणि मग तुमच्याकडे पाठवून देते. तेवढं झाल्यानंतर सुद्धा ती मॅडम सारखी फोन करत होती आणि सारखी टॉर्चर करत होती की मला आत्ताच मावशी पाहिजे, मला आत्ताच मावशी पाहिजे, तुम्ही असली कसली सर्व्हिस देता. आणि नंतर ना मग माझं पण खूपच डोकं फिरलं, मग माझा आणि तिचा थोडासा वाद झाला. मग तिच्या मिस्टरने कॉल केला. तर हा व्हिडिओ तुम्ही आता ऐका.
हॅलो.
मी येईल खरंच तिथे.
हा या ना मग, या सर.
तुम्ही, मी पोलिसांना घेऊन येईल आता.
हा या ना, पोलिसांना घेऊन या, पोलिसांना घेऊन या.
फसवत
या.
हे काय तुमचं हे तुम्ही प्रोफेशनल वागत नाहीये नीट.
या ना तुम्ही पोलिसांना ऐका ना, पोलिसांना घेऊन या. तुम्हाला पोलिसांना घेऊन यायचं का?
तुम्ही प्रोफेशनली का वागत नाहीये? तुम्ही प्रोफेशनली का वागत नाही?
ही तुमचे पैसे दिले, विषय संपतो. तुम्हाला 250 रुपये पाहिजे, या तुम्ही पोलिसांना घेऊन येताय ना, या.
नाही दिले ना तुम्ही पूर्ण पैसे.
एक मिनिट थांबा. तुम्हाला आम्हाला बाई पाहिजे तर पाठवा मग बाई.
नाही द्यायची मॅडम बाई आता.
ठीक आहे. हा, तर मग पैसे वापस द्या ना.
हा मग मी बोलते ना, या ना, 250 तुमचे, या आणि घेऊन जावा.
या ना, घेऊन जा म्हणजे ऑनलाईन ट्रान्सफर केले ना.
आम्ही तुमच्या इथे आम्ही तुमच्या इथं ऐका, आम्ही तुमच्या इथं आलो होतो बाई घेऊन.
ऑनलाईन ट्रान्सफर केले ना. हा, तर मग पाठवा ना आणखी.
मग आमचे पेट्रोल गेले.
आम्हाला पाहिजे बाई. आम्हाला पाहिजे बाई, पाठवा मग. आम्ही सिलेक्ट करतो.
नाही देऊ शकत मॅडम, कारण आम्हाला कसे चांगले क्लायंट आणि व्यवस्थित बोलणारे पाहिजे. असे खरखर नाही आवडत आम्हाला.
अरे मग मग पैसे कशाला खाताय तुम्ही?
पैसे काय खाल्ले पैसे सांगा ना, काय खाल्ले पैसे?
आ, पैसे कशाला खाताय? आ, आम्हाला बाई पाहिजे.
पैसे काय खाल्ले ते सांगा ना.
आ.
हिने मला मेड दाखवायचे 250 रुपये दिले होते आणि मी तिला म्हणलं की तुमच्या इथे मेड दाखवलेले आहेत, तर आता ती मावशी दुसऱ्या दिवशी येते म्हणती, तर येऊन द्या तिला. तर ह्या मॅडम म्हणल्या की नको, मला नाही पाहिजे तुमची बाई, मला दुसरी बाई द्या. नंतर ना हिचा टून ऐकून ती बोलण्याचं पद्धत ते मला पटलं नाही, तर तिला म्हणलं की मला तुला सर्व्हिस द्यायची नाही. तर ती काय म्हणली मला की माझे 250 रुपये रिटर्न करा. मी तिला तेच म्हणते की ये ऑफिसवर आणि घेऊन जा, कारण मी तुमच्या इथं मेड घेऊन आले होते, माझं पेट्रोल गेला तसं तुमचं पण पेट्रोल जाईल, या आणि घेऊन जावा. आणि हिचे 250 रुपये घेऊन माझं काय होणार आहे? जे मुलं मावशी दाखवायला जातात ते 250 रुपये तेच घेतात, मी ते पैसे घेतसुद्धा नाही. ते जेव्हा आपण मावशी दाखवायला जातो तेव्हा फुकाट पेट्रोलवाला पेट्रोल फ्रीमध्ये भरतो का? पैसे घेऊनच भरतो ना. मग तसंच मी तिला म्हणलं तुम्ही या आणि घेऊन जावा तुमचे 250 रुपये. तरी म्हणते तुम्ही माझे पैसे खाल्ले. आता 250 रुपयाने काय होणार आहे? 250 रुपये काय मोठी रक्कम आहे? त्याच्यावरून ही बाई माझ्याशी एवढी वाद घालते आणि ही माझी अक्कल काढती फक्त 250 रुपयासाठी. तुम्हाला अक्कल नाही का? ऑनलाईन ट्रान्सफर करता येते. आपण ऑनलाईन बाई घेऊन आली होती का हिच्या घरी? मी ऑनलाईन गेले होते का बाई घेऊन? पेट्रोल गाडीत ओतूनच गेले होते ना बाई घेऊन. मग हिला अक्कल नाही का एवढी? आणि ही माझ्याशीच एवढी वाद घालते आणि बाईशी कशी वागणूक देईन हे विचार करा. आणि जर मी तिथं बाई दिलीच असती तर बाईला पण किती टॉर्चर केली असती हे पण विचार करा. कारण मी तिला ती बोलती ना तेव्हाच ओळखलं की ही मॅडम कशी आहे, म्हणून मी डायरेक्ट तिच्या तोंडावर म्हणलं की मला तुला सर्व्हिस द्यायची नाही. तर सर्व्हिस देत नाही म्हणून ती माझ्याशी भांडती आणि म्हणून म्हणते मी पोलीस कंप्लेंट करते. तर अशा पण क्लायंट असतात की विनाकारण टॉर्चर करणारे क्लायंटसुद्धा असतात. असं म्हणूच शकत नाही आपण की फक्त बाईची चुकी आहे, नाही, इथं क्लायंटची पण चुकी असते. असे पण क्लायंट असतात.
मग आ 250 रुपीज खाताय.
चिंता आहेत, या ना तुम्ही.
असे किती लोकांकडून 250 रुपीज खाल्ले.
मी तुम्हाला म्हणलं ना, या तुम्ही आणि 250 रुपये घेऊन जावा.
हा, अरे ऑनलाईन ट्रान्सफर केलं तर एवढी अक्कल नाही आहे का ऑनलाईन पाठवायची, घेऊन जा म्हणताय.
तुम्हाला अक्कल आहे का?
हा, अरे आहे म्हणून तर म्हटलं की पाठवा, दुसरी बाई पाठवा.
तुम्हाला अक्कल आहे का? बोलायची तमीज आहे का तुम्हाला? तुम्हाला बोलायची तमीज आहे का?
हा, अरे तुम्ही पैसे खाताय तर काय बोलणार आहे मग?
काय पैसे खाल्ले तुमचे?
हा हा, 250 रुपीज द्यायची हे नाही आहे तुम्हाला.
तू तू ते तुम्ही दिले.
हा, मी म्हटलं बाईला पाठवा.
ऑफिसचा मुलगा आला तुमच्या इकडे घेऊन आला.
हा, तर पाठवा ना.
मी हे सगळं रेकॉर्डिंग पोलिसांना देईन.
हा, द्या द्या.
ठीक आहे.
नक्की द्या. हा, घेऊन या, तुम्ही घेऊन या पोलीस.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे 250 रुपीज पाठव हे खाताय.
मला गरज नाही यायची. मला गरज नाही.
हा, अरे याच्यासाठीच हे काम सुरू केलंय का नुसतं 250 रुपीज खायसाठी?
मला गरज नाही. ते टू फिफ्टीचं बोलताय ना. अहो, मी म्हंटल ना तुम्हाला, तुमचे 250 आहे ना, या आणि घेऊन जावा.
अरे ऑनलाईन ट्रान्सफर केले तर या ना घेऊन जा म्हणजे काय आहे?
म्हणजे काय? म्हणजे आमचा मुलगा तुमच्या इथं आला होता ना बाई घेऊन, त्याचे पेट्रोल गेलं ना.
हा, अरे तर मग दिलं काय? बाई दिली का?
तिथं काय फुकट थोडी गेलं पेट्रोल, आणलं ना तिथं.
दिली का बाई? दिली का बाई?
नाही नाही, तुम्ही या आणि घेऊन जावा 250 रुपये.
हा, या आणि घेऊन जा.
मी पहिल्यांदा बघितलं 250 रुपयासाठी तुम्ही एवढं पर पोलीस आणि हे आणि ते चाललंय.
हा मग हा.
या ऑफिसवर आणि घेऊन जावा.
तुमच्यासारखे असे फसवून 200 250 रुपये थोडी खात आहे कोणाचे?
अहो, फसवायला माहितीये का, फसवायला
आ?
पहिल्यांदा अशी क्लायंट बघितले की 250 रुपयासाठी एवढी भांडती पण, आणि मी बाई देत नाही म्हणून सुद्धा ती भांडती आणि जबरदस्ती माझ्याकडून बाई घ्यायचा प्रयत्न करते. पण अशा क्लायंटला मी जबरदस्ती किती केलं तरी देईन का बाई? जी माझ्याशीच एवढी वाईट वागती आणि वाईट बोलती, तिला मी का म्हणून सर्व्हिस देईन?
दुकान नसतं चाललं.
हो हो, म्हणूनच असं कामं करत आहे.
तुमच्यासारखे क्लायंट आले ना, मी पैसे रिफंड करते.
आज हा हा, पाठवा.
मी असं कुणाचे पैसे खात नाही.
हा, तर पाठवा ना, जेवढे पैसे आहेत तेवढे पूर्ण पाठवा ना मग.
मी कशाला पाठवू? तुम्ही या ना, घेऊन जावा ना. माझे पैसे, मी ट्रॅव्हलिंग केली, माझे पैसे गेले. तुम्ही या ना, 250 रुपये घेऊन जा, विषय संपला.
ट्रॅव्हलिंग केली म्हणजे काय, दिली का बाई? सिलेक्ट केली होती, आली नाही तर तुमचा प्रॉब्लेम आहे.
अहो, दिली का म्हणजे ती बाई तुम्हाला म्हणली की एक दिवस मी आज मला जमणार नाही, उद्या येते.
हा, तर आम्ही
त्याच्यावरून तुम्ही एवढा वाद घालताय.
हा तर अरे मग आजपासूनच पाहिजे होती.
आणि कामाला बाई लागल्यावर किती त्या बाईला फार जीना आराम करताल तुम्ही.
10 वेळा विचारलं, 10 वेळा विचारलं तुम्हाला, आजपासून पाहिजे, आजपासून पाहिजे. तिला विचारलं, तुम्हाला विचारलं, तर तो तुमचं काम नाही आहे का ती आली पाहिजे म्हणून?
अहो, 2चा टायमिंग होता तुमचा.
आ?
आम्ही ऍडजस्ट केला असता, आम्ही बाई अरेंज केलं, घेऊन आलो असतो.
हा तर
पण तुम्ही सकाळ सकाळीच तुमचा वाद चाललाय.
हा, तर मग केलं असतं तर मग करायचं होतं ना.
सकाळी सकाळी तुमचा वाद चाललाय, मग कसं काय आम्ही करणार?
सकाळी सकाळी कोण म्हणतं की नाही येणार म्हणून आजपासून? कोण म्हणतं असं?
त्या कोण म्हणतं म्हणजे?
हे काय प्रोफेशनल आहे का? आ?
प्रोफेशनल म्हणजे काय करायला काय पाहिजे होतं त्या प्रोफेशनल मध्ये? काय करायला पाहिजे होती?
हा, मग काल
ही क्लायंट सारखी मला म्हणती, तिचा नवरा पण म्हणते प्रोफेशनल आहे का, प्रोफेशनल आहे का? प्रोफेशनल म्हणजे काय असतं? ह्यांच्या शिव्या ऐकायचे, ह्यांची बडबड ऐकायची, ह्यांच्या शिव्या ऐकलं तर प्रोफेशनल, शिव्या जर ऐकलं नाही तर मग बेकार सर्व्हिस. म्हणजे आपण काय इथं काय गुलामगिरी करायला आलो आहे का लोकाची?
विचारलं होतं, सगळं सेटल नाही, अवेलेबल आहे की नाही आहे ते बघणं तुमचं काम नाही आहे का?
तुम्हाला त्या बाईचं रेकॉर्डिंग पाठवू?
पाठवलं.
ती काल काय म्हणली, मी तयार आहे, उद्या जाते मी कामाला. आम्ही असं खोटं बोलत नाही.
काय काय म्हटली ती?
ती बाई म्हणली मी उद्या कामाला जाते, पण तिचा काय प्रॉब्लेम आला, त्यामुळे ती म्हणली की मला आज नाही जमत, मी उद्या जाते.
हा, तर मग प्रॉब्लेम आमचा पण आहे ना, ते 10 वेळा विचारूनच लावलंय ना आम्ही.
मग आम्ही पण 10 वेळाच विचारलं मॅडम, पण कधीतरी प्रॉब्लेम येतो.
पैसे भरूनच हे करूनच दिलाय ना. हा, तर पहिल्याच दिवशी येईल तर कोण ऍक्सेप्ट करेल? हा, आज दिवशी आली असती, दुसऱ्या दिवशी नसती आली तर मग चाललं असतं ना.
अहो, मी काय म्हणते ऐका ना, असे भरपूर क्लायंट आहे, पहिल्या दिवशी प्रॉब्लेम होतो, पण एवढं नाही बोलत कुणी.
हा, आम्ही स्पेशल आहे ना.
नंतर ना म्हणतात दुसरी बाई घेऊन या.
हो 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 हो, मग पाठवा ना मग पैसे. एवढं कशाला हे मगजमारी करून राहिले?
तुम्ही कशाला एवढं हे करता? या ना मग ऑफिसवर, तुमचे 250 रुपये पाहिजे ना, मग या घेऊन जावा.
अरे या म्हणजे काय? ऑनलाईन ट्रान्सफर केलं तर ऑनलाईन पाठवा, एवढं नाही समजत का?
तुम्हाला समजत नाही का? आम्ही पेट्रोल घालून तुमच्या इथं आलो होतो ना.
हा, तर मग केली होती ना सिलेक्ट, आली का नाही?
हा, पण नाही ना, ती बाईच तयार नाही तर मग मी काय करणार? या तुम्ही, तुमच्या 250 मी बोलले का तुम्हाला?
मी काय करणार म्हणजे तो तुमचं काम आहे.
तुम्हाला एक काम करा ना, तुम्ही काय करा, पोलीस कंप्लेंट करा, पोलिसांना घेऊन 250 रुपये घ्यायला या.
तो तुमचं काम आहे. हो हो हो, एवढंच हे आहे ना. ऑनलाईन तुम्ही खा पैसे आणि आम्ही घेऊन या, हा ना.
हा, अहो, खायला तुम्ही पचून दिलं तर खाणार ना.
हो हो, किती पचवले, किती लोकांचे पचवले तर तर काय माहिती.
ते पैसे आहेत ना 250 रुपये पेट्रोल मध्येच गेलेत, आणि जे तुमचे पैसे आहेत ना ते तुम्हालाच गेलेत.
हो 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 हो, तुम्ही ठेवा ना आपल्या खिशात, म्हणूनच घर भरत आहे का तुम्ही?
जेव्हा.
ह्या मॅडमकडं बघून वाटतं का की ह्या मॅडमला कोणी फसवेल का, हिचे पैसे खातील? कारण एवढी बकवास मॅडम आहे ना, एवढी बडबड करती, हिचे पैसे कोण खाईल का? हिच्याकडं कोण बाई टिकणारी आहे?
बायांशी पण अशीच वाद घालून, असंच त्यांना बडबड करून, त्यांचे पैसे खाऊन बसणारी ही मॅडम. आणि ही मला शिकवती शहाणपणा की तुम्ही माझे पैसे खाल्ले. अरे पैसे कुठं खाल्ले तिचे? 250 रुपयेमध्ये काय होतं तुम्ही सांगा. तिचे पेट्रोललाच पैसे गेलेले आहेत आणि तिला तरीसुद्धा मी म्हणते तुझे घेतलेत ना मी 250 रुपये, भले माझे गेले तर गेले पेट्रोलला, तू ये आणि घेऊन जा पैसे. तरीसुद्धा ती माझ्याशी भांडती, ऑनलाईन खाल्ले ना, ऑनलाईन खाल्ले. ऑनलाईन तुझ्या घरी फोटो पाठवला होता का? तुझ्या घरी आणलं होतं ना दाखवायला, मेड दाखवायला घेऊन गेलो होतो, व्यवस्थित सगळं झालं होतं. दुसऱ्या दिवशी मी ती मावशी पण जाणार होती, पण तिचा काही एमर्जन्सी प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळं ती म्हणली मी परवा दिवशी येते. तर त्याच्यावरून ही मॅडम माझ्याशी एवढी भांडली आणि मी तिला स्वतः बोलले की मी तुमच्याकडे पाठवते दुसरी बाई, तरीसुद्धा ती वाद घालत होती. आणि असल्या क्लायंटकडं कोण मावशी लावल आणि कोण बाई टिकल? ही एवढीशी 250 रुपयावरून एवढी भांडते, तर ही किती बोलाल अजून? त्या मावशीला तरी ती जगून देईल का तिच्या घरात? छोट्या छोट्या गोष्टीवरून त्या मावशीशी रोज भांडत बसल. आणि हिला काय म्हणून सर्व्हिस दिली असती मी? तर ह्याच्यामध्ये माझं काही चुकतंय का तुम्ही बोला आणि मला कमेंट करून नक्की सांगा की असे पण क्लायंट लोकं असतात की विनाकारण वाद घालत असतात, काही कारण नसतं, विनाकारण 250 रुपयासाठी पोलीस कंप्लेंट करते आणि पोलिसांनाच घेऊन येते. ही बोलण्याची भाषा झाली का? तिने जरी मला प्रेमाने म्हटली असती की मॅडम मला दुसरी बाई द्या तुम्ही, तर मी दिली नसती का तिला? मी स्वतः बोललेली पण आहे त्यामध्ये की मी तुमच्याकडे दुसरी बाई घेऊन येते, तरीसुद्धा ती मॅडम माझ्याशी भांडती. आणि नंतर ना तिला वाटलं की आता हे मॅडम काही बाई देणार नाही, म्हणून ती परत अजून भांडायला लागली, मला बाई द्या, मला बाई द्या. का म्हणून मी बाई देणार? मला नाही द्यायची हिला बाई, तरीसुद्धा ती भांडती. काही काही क्लायंट लोक एवढे भारी असतात ना, खूप म्हणजे खूप भारी असतात की ते आपल्यावर एवढा विश्वास ठेवतात आणि स्वतः बोलतात की मॅडम ठीक आहे, तिचा काही प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे, जाऊन द्या, मला दुसरी मावशी पाठवून द्या, असे म्हणून बोलतात. भरपूर असे आहेत क्लायंट लोक की असे डायरेक्ट बोलतात की मॅडम दुसरी बाई पाठवून द्या. कारण मला काय भेटणार आहे त्याच्यामध्ये? मला तर तुम्हाला सर्व्हिस द्यायची आणि चांगली सर्व्हिस द्यायची आहे ना. हा, जर तुम्हाला जर सर्व्हिसच दिली नाही तर बोला. हां, माझ्याकडं काहीच चुकत नाही तरीसुद्धा ती मॅडम माझ्याशी भांडते, ह्याला काय अर्थ आहे सांगा बरं तुम्ही. माझ्या बिझनेसला 13 वर्ष झाले, मी सर्व्हिस देते सगळ्यांना, व्यवस्थित देते, सगळ्यांकडे व्यवस्थित मावशी लोकं कामं करतात. कुठे कुठे होतो प्रॉब्लेम, शेवटी बिझनेस आहे, काही ना काही प्रॉब्लेम होतो. कधी बाई जात नाही कामाला किंवा त्यांचं कुणीतरी वारलेलं असतं किंवा काही ना काही प्रॉब्लेम असतं. जीवन आहे म्हटलं काही ना काही प्रॉब्लेम असतंच आणि होतंच प्रॉब्लेम. तर काही काही क्लायंट असे आहेत की खूप समजून घेतात आणि काही काही क्लायंट सर्व्हिस जरी आपण नाही दिली ना तरीसुद्धा विनाकारण भांडतात. म्हणजे त्यांचं आपण काही घेतलं नसेल ना तरी भांडणार ते.
विनाकारण भांडणार. आता ह्याच मावशी, ह्या मॅडमचंच बघा ना, मी तिचे काय पैसे घेतल्यात ना काय घेतले, फक्त 250 रुपये जे मी ऑफिसच्या मुलाला पाठवते की बाई घेऊन त्यांच्या इथं जातात ते, आणि ते पेट्रोलचेच पैसे तिथंच जातात, त्यांनाच तर बाई मावशी दाखवलेली असते, तिथंच पेट्रोलचे पैसे संपून जातात. आणि त्याच पैशासाठी ती मावशी भांडती आहे की मला 250 रुपये पाहिजे. मग तरीसुद्धा मी म्हणलं ठीक आहे, माझ्या ऑफिसच्या मुलांनी घेतलेत ना पैसे, मी द्यायला तयार आहे, तुम्ही या ऑफिसवर आणि घेऊन जावा. ह्याच्यामध्ये माझं काय चुकलं असेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला. आणि मी दोघींची बाजू बघते, मॅडमची पण बघते आणि मावशीची पण बघते. मावशीला जरी त्रास होत असेल ना तरी मी बोलते, आणि जरी क्लायंटचं चुकत असेल तरी मी क्लायंटशी पण बोलते, आणि जर बाईचं चुकत असेल तर बाईशी बोलते. पण इथं काही चुकलेलं नव्हतं, फक्त ती बाई म्हणली उद्या मी कामाला येते, त्याच्यावरून एवढा वाद झालेला आहे. हे पटतं का तुम्हाला? मला कमेंट करून नक्की सांगा. चला, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, तर जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिनधास्त कमेंट करा. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, जे मी कात्रजचा व्हिडिओ टाकला होता ना, त्याला भरपूर लोकांचा रिस्पॉन्स आला होता आणि भरपूर पोरंसुद्धा मला भेटले त्याच्यातून. आणि एक मुलगा लागलेला आहे कात्रजला, लातूरचा आहे तो, खूप छान काम करतो आहे. आता तरी त्याला 5-6 दिवस झालेत जॉईंट होऊन, चांगलं काम करतो आहे. तर चला सगळ्यांना टाटा बाय, आपापली काळजी घ्या.